इंगळी येथे भीषण घटना, कृषी होंडमध्ये पोहताना तिघा विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू. चिक्कोडी तालुक्यातील इंगळी गावात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. प्रखर उन्हाळ्यामुळे अंगाला गारवा मिळावा म्हणून शेतातील कृषी होंडमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या तिघा विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थ्यांची नावे प्रथमेश अभिजित केरबा वय वर्ष तेरा, अथर्व सुधीर सौदलगे वय वर्ष पंधरा आणि समर्थ लक्ष्मण चौगुले उर्फ गडकरी वय वर्ष तेरा अशी आहेत. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार इंगळी येथील एका शेतामध्ये उभारण्यात आलेल्या कृषी होंडमध्ये हे विद्यार्थी पोहण्यासाठी गेले होते. मात्र पाण्याची खोली आणि अंदाज न आल्याचे तिघेही पाण्यात बुडाले. हा दुर्दैवी घटना आज दुपारी घडली असून मात्र ही माहिती रात्री उशिरा समोर आली. सदर घटनेची नोंद अंकली पोलीस स्थानकात झाली असून चिक्कोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी आणि अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह पाण्यातून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी चिक्कोडीतील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देले देण्यात आले असून अंत्यसंस्कारासाठी रवाना करण्यात आले. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. विशेष समर्थ चौगुले उर्फ गडकरी या विद्यार्थ्याबाबत दुःखद बाब म्हणजे त्याची आई पूर्वीच निधन पावली होती. त्यामुळे तो इंगळी येथे आपल्या आजोळी राहत होता. त्यांचे आजी आजोबा त्याला लाडात वाढवत होते. मात्र नियतीने त्यांच्यावर मोठा आघात केला असून घटनास्थळी त्यांनी हंबरडा फोडला. परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ग्रामदेवता नेटवर्क, चिकोडी.